कारण इस्लामामध्ये माणसाचं शिर छेद केलं जातं, शिर कलम केलं जातं. बंधुजनो, संभाजी महाराजाचे जवळजवळ 22 दिवस अशा प्रकारचे हाल करण्यात आले. अंगावरलं चामडं सोडलं, शरीराची बोटं तोडली, खंड केली, डोळ्यामध्ये कानामध्ये शिसं ओतलं. मुद्दा एवढाच होता, इस्लाम स्वीकार, इस्लाम कबूल कर. हा लावलेला एक खोटेपणा आहे. परंतु खऱ्या अर्थानं संभाजी महाराजांना वयाच्या 16व्या 14व्या वर्षी बुद्धभूषणम नावाचा ग्रंथ लिहिला. पेशवाईला या ठिकाणी समजलं होतं की खऱ्या अर्थानं हा संभाजी पुन्हा या भारताला, या जम्बूद्वीपाला भगवान बुद्धाच्या दिशेने घेऊन जाणार आहे. म्हणून त्याला थांबवण्यासाठी औरंगजेबाशी हात मिळवणी करून पेशव्यांनी त्या ठिकाणी महाराजाला संपवलं आणि त्या ठिकाणी औरंगजेबाच्या वतीनं महाराजाचा जो कार्यक्रम झाला मारण्याचा, त्यामध्ये पेशवाई आली. आणि म्हणून पेशवाईनं मनुस्मृती चालू केली 18व्या शतकामध्ये. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, चातुर्वर्ण्य व्यवस्थेनं या समाजाला तीन वर्गामध्ये विभाजित केलं होतं. जे पूर्वीचे वर्ग होते चार वर्णव्यवस्थेमध्ये, शूद्र, वैश्य, क्षत्रिय आणि ब्राह्मण, यांना संपवून त्यांनी फक्त तीन वर्ग ठेवले. एक अतिशूद्र, जे आम्ही शूद्र होतो आम्हाला अतिशूद्र बनवलं, आणि जे वैश्य आणि क्षत्रिय होते यांना शूद्र बनवलं, आणि ब्राह्मण ब्राह्मणच राहिले. दोन वर्गाला, वैश्याला आणि क्षत्रियाला शूद्रामध्ये आणलं, आणि आम्ही जे शूद्र होतो आम्हाला अतिशूद्रामध्ये आणलं. तर बंधुजन, 18व्या शतकामध्ये असं घडायचं, पेशव्यांची बुधवार पेठला पंधरवाड्यामधून सभा असायची आणि त्या कार्यक्रमाला जवळपासून काशीपर्यंत, काशीपासून तर अर्ध्या दक्षिण भारतातले सुद्धा त्या ठिकाणी भट यायचे. आणि त्या भटाचा कार्यक्रम असताना त्या ठिकाणी बघा, कार्यक्रमाला किती लोक येणार आहेत, म्हणजे 500 लोक येणार आहेत. 500 लोकांसाठी 500 बायांची तयारी करायची. त्या बाईचं वय 16 ते 35 अशाच वयातलं असलं पाहिजे. आणि मग आम्ही घाणेरडे अतिशूद्र असल्यामुळे आमच्या स्त्रियांना हात लावला नाही, परंतु क्षत्रिय आणि वैश्य समजला जाणारा हा समाज, त्याच्यामध्ये प्रामुख्याने ओबीसी समाज मोडला जातो. तर जर 500 ब्राह्मण असतील तर 500 स्त्रियांची व्यवस्था करायची, वय त्यांचं 16 ते 35 असलं पाहिजे. दिवसभर प्रवचनाचा कार्यक्रम व्हायचा, भोजनदानाचा कार्यक्रम व्हायचा, संध्याकाळी 10च्या नंतर निधण्याचा कार्यक्रम असायचा. त्या जेवढ्या बाया असतील त्यांचे ब्लाऊज चोळ्या एका ठिकाणी त्याचा ढीग मारायचा आणि दिवा विझवायचा. दिवा विझवल्याच्या नंतर ज्या ज्या ब्राह्मणाच्या हातामध्ये ज्या ज्या बाईची कंचोळी असेल त्या बाईनं त्या ब्राह्मणाच्या सोबत रात्रभर घालवायची. मग त्याचं वय 75 वर्ष असेल, मुलीचं वय 16 वर्ष असेल. ही खरी मनुस्मृती आहे, ही खरी पेशवाई आहे.
पेशवाईंनी आम्हाला फक्त पाण्याने नाही सोडलं, आम्हाला फक्त मेलेल्या ढोराची मांस खायला लावली, परंतु आमच्या आबरूला हात घातला नाही. खऱ्या अर्थानं पेशवाईनं कोणाचं नुकसान केलं? जो आजचा शूद्र समाज आहे, ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं क्षत्रिय आणि वैश्य मोडतात आणि प्रामुख्यानं त्याच्यामध्ये ओबीसी समाज येतो, या समाजाच्या इज्जतीवर हात घातला. परंतु हा समाज धर्मांधतेला मानणारा असल्यामुळे आबरूचं काय झालं याची त्यांना कल्पना झाली नाही. परंतु हे कुठेतरी मनाच्या पलीकडे घडणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी इंग्रजांना ही प्रथा बंद करण्याचं नियोजन केलं. बघा, भीमा कोरेगावचा इतिहास कसा घडला. हे इंग्रजांना मान्य नव्हतं की कुठलाही 70-75 वर्षाचा पुरुष 16-17 वर्षाच्या मुलीसोबत संबंध ठेवेल, हे इंग्रजाला मान्य नव्हतं. म्हणून त्या ठिकाणी पेशव्यांची आणि इंग्रजांचं युद्ध झालं. भारत देशाच्या स्वातंत्र्यतेसाठी क्षत्रिय पेशव्यांचं आणि इंग्रजांचं युद्ध झालं नाही. फक्त एक नियम मोडून काढायचा होता. महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रामधला तो विषय होता आणि युद्धाची तयारी झाली. तरी सुद्धा महाराजांना असं वाटलं की या ठिकाणी आपण या मातीतले आहोत, जरी आमचं पटत नसलं परंतु आम्ही आमच्या भावाशी सांगड घातली पाहिजे. म्हणून महार समाजाच्या वतीनं प्रमुख गोविंद महार आणि सिद्धनाथ यांनी जेव्हा त्या ठिकाणी पेशव्यांची भेट घेतली, त्यांनी सांगितलं आम्ही तुमच्या वतीने जर लढलो तर आमचं अस्तित्व काय असेल? ते म्हणणाऱ्या सुईच्या टोकावर बसेल एवढं सुद्धा तुम्हाला अस्तित्व मिळणार नाही, तुम्ही दारिद्र्यामध्ये आहात आणि तेच तुमचं वैभव समजा. महारांनी बाजू बदलली आणि इंग्रजाच्या वतीनं लढण्याचा निर्णय घेतला. आणि या इंग्रजाच्या वतीनं लढण्याचा निर्णय घेतला. बंधुजनो, जे 28,000 पेशवे होते त्याच्यामध्ये सर्व ब्राह्मण नव्हते, त्याच्यामध्ये जवळजवळ फक्त 50 ब्राह्मण होते, बाकीचा ओबीसी समाज होता. आज हा समाज स्वतःला हिंदू आहे हिंदू आहे हा म्हणणारा समाज त्या काळी जिवंत होता. आणि म्हणून 6743 जातीमधला जो स्वतःला धर्मांधतेच्या वाटेवर ढकलणारा समाज होता, 500च ब्राह्मण होते, फक्त ते सूत्रधार होते, पुढे होते, बाकीचा जवळजवळ 27,950 लोक जे 28,000 पेशव्याच्या गणतीमध्ये होते ते इथल्या समाजाचे होते, परंतु ते धर्मांधतेच्या नावाखाली पुढे करण्यात आले होते. घनघोर युद्ध झालं आणि त्यामध्ये जवळजवळ बराच समाज त्या ठिकाणी कापला गेला आणि या 500 महारातले मध्ये सुद्धा 27 लोक त्या ठिकाणी शहीद झाले. आणि म्हणून ही युद्ध घडलं, त्याचं श्रेय ना इंग्रजांनी घेतलं ना महारांनी घेतलं.
त्या ठिकाणी स्त्रियावर होणारा अन्याय बंद झाला होता. म्हणून खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाचा जो शौर्यगाथेचा इतिहास आहे हा आमच्या पाण्याचा नव्हता, कारण आम्हाला त्यांनी गावात पाणी दिलं नाही, आम्ही जंगलात जाऊन पाणी प्यालो. त्यांनी आम्हाला अन्न खायला दिलं नाही तर आम्ही मेलेल्या ढोरांचं मांस खाल्लं. परंतु खरा इतिहास ज्यांनी ज्या पेशवाईच्या नावाखाली आमच्या समाजातल्या काही बहिणी बाळीवर नजर ठेवली होती, त्यांना लुटण्याचं काम केलं, त्याला थांबवण्याचं काम महाराष्ट्राच्या वतीनं झालं. आणि म्हणून त्या ठिकाणी बाबासाहेब 1900.